ज्योतिषशास्त्र सर्वांचं सर्वांसाठी. अधिवेशन ज्योतिष विश्वातील प्रत्येकासाठी. श्री ज्योतिष संशोधन केंद्र, जळगाव आयोजित Abhijit Pratishthan, the Institute of Destiny Management, Mumbai, the Leela Tarot, Pune प्रायोजित ज्योतिश्री अखिल भारतीय ज्योतिष अधिवेशन वर्ष चौथे. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करताना अभ्यासकांना नेहमीच काही प्रश्न पडत असतात, जसे की गोचर कसे पहावे, मोबाईल न्यूमरॉलॉजी म्हणजे काय, वास्तुशास्त्रानुसार माझे घर आहे का, असे एक ना अनेक प्रश्न विद्यार्थ्यांना सतत पडत असतात. या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला एकाच छताखाली मिळाली तर नक्कीच सर्वांना आवडेल ना? तसेच या सर्व पद्धतींचा वापर करत असताना त्यांच्याच बरोबरीने हस्तसामुद्रिक शास्त्र आणि टॅरो कार्डचा देखील उपयोग कसा करावा हे जर तुम्हाला शिकायला मिळाले तर नक्कीच तुम्हाला आनंद होईल. थोडक्यात, तुम्हाला परिपूर्ण ज्योतिषी व्हायचे आहे का? त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा, संवाद करायचे आहेत का? या सर्वांवर तुमचे जर उत्तर हो असेल तर या अधिवेशनात आपले सहर्ष स्वागत आहे. एक परिपूर्ण ज्योतिषी होण्याच्या दिशेने आपले पहिले पाऊल उचला तर आजच नोंदणी करा आणि सहभाग निश्चित करा. अधिवेशन सर्वांसाठी खुले आहे. फक्त ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणाऱ्यांसाठी नाही, तर आपला मित्रपरिवार, नातेवाईक सर्वांना या कार्यक्रमाची माहिती कळवा आणि आजच आपली नोंदणी करा. हे अधिवेशन दिनांक 8 व 9 जून 2024 या दिवशी the president hotel, Prabhat road, Pune येथे संपन्न होणार आहे. नावनोंदणी फी 2100 रुपये मात्र. अधिवेशनात विशेष प्रतिनिधी म्हणून सहभागी होण्यासाठी 5100 रुपये शुल्क आहे. या शुल्कामध्ये सन्मानचिन्ह, शाल, बुके व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात येईल. यांची आसन व्यवस्था पहिल्या 4 रांगेत केली जाईल. विशेष प्रतिनिधी म्हणून प्रथम बुकिंग करणाऱ्या 11 ज्योतिष अभ्यासकांना व्यासपीठावर मान्यवरांसोबत बसण्याची सुवर्णसंधी. स्वागत सदस्य समिती म्हणून सहभागी होण्यासाठी 3000 रुपये शुल्क आहे. या शुल्कामध्ये सन्मानचिन्ह, शाल, बुके व सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात येईल. त्यांची आसन व्यवस्था 5व्या व 6व्या रांगेत असेल. अधिवेशनात सहभागी होण्यासाठी आधी नावनोंदणी करणे आवश्यक राहील. सहभागी सर्वांना एक welcome kit दिले जाईल. तसेच चहा, नाश्ता, दुपारचे भोजन, हाय टी, नाश्ता यांचा त्यात समावेश राहील. यामध्ये ज्योतिष संस्थांसाठी सुवर्णसंधी उपलब्ध आहे. आपल्या उत्पादनांची जाहिरात आपण स्टॉलच्या माध्यमातून करू शकता व हजारो ज्योतिषप्रेमींपर्यंत प्रत्यक्ष पोहोचू शकता. स्टॉल मोजकेच असल्यामुळे प्रथम बुकिंग करणाऱ्या संस्थेला प्राधान्य दिले जाईल. स्टॉलसाठी बुकिंग फी 11,000 रुपये मात्र. अधिक माहिती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे.